मुंबईच्या धारावी परिसरातील नवरंग कंपाऊंडमध्ये शनिवारी दुपारी 12:15 वाजता लेव्हल-1ची आग लागली. झोपडी वस्तीत अचानक धुराचे लोट उठताच परिसरात खळबळ उडाली. माहिती मिळताच फायर ब्रिगेड, पोलीस आणि रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. आग पसरू नये म्हणून जवानांनी जलद गतीने काम करत काही वेळातच परिस्थिती नियंत्रणात आणली. या आगीचा हार्बर लाईन रेल्वे सेवांवरही परिणाम झाला. सुरक्षेच्या कारणास्तव माहीम ते बांद्रा दरम्यान 5 गाड्या नियंत्रित करण्यात आल्या. सुदैवाने कोणतीही जखमी किंवा जीवितहानी नाही. फायर ब्रिगेडच्या तत्परतेमुळे दुपारपर्यंत रेल्वे सेवा पूर्णपणे सुरळीत करण्यात आल्या. दाट वस्ती, ट्रॅक जवळील झोपड्यांमुळे आग धोका किती गंभीर ठरू शकतो हे या घटनेतून पुन्हा स्पष्ट झाले.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.